भंडारा गोंदियानंतर आपण जाऊयात आता पुन्हा एकदा गडचिरोलीमध्ये. गडचिरोलीमध्ये मतदानाची कशी परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश भांडेकर यांनी.
गडचिरोली लोकसभेत सकाळी 7 वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. मी आहे चामोर्शी शहरातील जिल्हा परिषद केंद्र शाळेच्या मतदान केंद्रावर. येथे 5 मतदान केंद्र आहेत. सकाळपासूनच मतदार घराबाहेर पडत आहेत. गडचिरोली जिल्ह्यात दुपारी 3 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया चालणार आहे. वाढता उन्हाचा पारा पाहता सकाळीच मतदार घराबाहेर पडलेले आहे. आत्ताच नुकतेच मतदान करून बाहेर पडलेले मतदार आहेत, त्यांनी मतदानाचा हक्क नुकताच बजावलेला आहे. येथे पाचही मतदान केंद्रांवर हळूहळू गर्दी जमायला लागलेली आहे. मतदार घराबाहेर पडत आहेत. दुपारी 3 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया चालणार आहे. राज्यातील शेवटचा टोक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यात दरवर्षीच मतदानाची टक्केवारी ही राज्यात सर्वाधिक असते. यावर्षी सुद्धा जिल्हा प्रशासनाने मतदान वाढावे यासाठी विविध योजना आखल्या, जनजागृती केली. एकूणच सकाळी 7 वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली असून मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी दिसून यायला लागली आहे. मंगेश भांडेकर, Saam TV, Gadchiroli.